हिवाळी अधिवेशनाची तयारी नागपुरात सुरू झालेली आहे. मी सध्या आहे रवी भवन परिसरामधील विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या नऊ नंबर बंगल्याजवळ आणि त्याची डागडुजी या ठिकाणी सुरू झालेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या बंगल्याच्या डागडुजीची टेंडर कॉपी टी व्ही नाईनकडे आहे आणि एस्टिमेटेड खर्च सार्वजनिक बांधकाम विभागाने या ठिकाणी एक कोटी चार लाखपेक्षा जास्त दाखवलेला आहे आणि तीस टक्के बिलोनं म्हणजे सत्तर लाख जवळपास बहात्तर लाखामध्ये हे टेंडर जे आहे ते देण्यात आलेलं आहे. पण सगळ्यात मोठ महत्त्वाचा प्रश्न की महाराष्ट्र आर्थिक संकटात असताना या डागडुजीसाठी एवढ्या मोठ्या प्रमाणात खर्च का, हा सगळ्यात मोठा प्रश्न या ठि निमित्तानं उपस्थित होतोय. जवळपास पाच ते सहा रूमचा हा विधानसभा अध्यक्षांचा बंगला आहे आणि या बंगल्याच्या डागडुजीसाठी एस्टिमेटेड टेंडर जे सार्वजनिक बांधकाम विभागाकडून काढण्यात आलेलं आहे ते एक कोटी चार लाख रुपयापेक्षा जास्त आहे. त्याचं कामही सुरू झालेलं आहे आणि तीस टक्के बिलोनी जवळपास बहात्तर लाख अठ्ठ्याहत्तर हजारच्या आसपास हे काम जे आहे ते या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. आपण हे दृश्य या ठिकाणी बघू शकतो. संपूर्ण छताचा भाग जे आहे त्याला दिमक लागल्यामुळे तो बदलण्यात येत आहे आणि फक्त हा एक नाही तर आणखी रविभवन परिसरातले दोन बंगले त्यांचाही एस्टिमेटेड खर्च जो आहे तो याच एक कोटीपेक्षा जास्त सार्वजनिक बांधकाम विभागाकडून दाखवण्यात आलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे बंगल्याच्या डागडुजीसाठी एवढ्या मोठ्या प्रमाणात खर्च का येतो आणि याचा प्रश्नही या निमित्तानं उपस्थित होतो आहे. हिवाळी अधिवेशन दहा ते बारा दिवसाचं आणि या बारा दिवसासाठी जे बंगले तयार होतात त्या बंगल्यांसाठी हा खर्च जो आहे तो या निमित्तानं केला जातो आहे. महाराष्ट्र आर्थिक संकटात आहे, शेतकरी अडचणीत आहे, अशा परिस्थितीमध्ये मंत्र्यांच्या आणि विधानसभा अध्यक्षांच्या बंगल्याच्या डागडुजीसाठी एवढा खर्च जो आहे तो सार्वजनिक बांधकाम विभागाकडनं केला जातो आहे आणि त्याचं कामही आपल्याला या ठिकाणी बघू शकता. हा नऊ नंबरचा कॉटेज आहे आणि याचं कामही सुरू झालेलं आहे. दरवर्षी हिवाळी अधिवेशनाच्या निमित्तानं रविभवन येथील बंगल्यांची डागडुजी होते. यावर्षी काही बंगल्यांची डागडुजी आहे. रंगरंगोटीसाठी कुठे चार लाख तर कुठे पाच लाखाचं टेंडर एका बंगल्याचं काढण्यात आलेलं आहे आणि डागडुजीसाठी एक कोटीपेक्षा जास्त रुपयाचं टेंडर जे आहे या तीन बंगल्यांचं आहे आणि एका बंगल्याला तेवढा खर्च येतो आहे. सगळ्यात महत्त्वाचं आहे की महाराष्ट्र आर्थिक संकटात असताना सार्वजनिक बांधकाम विभागाकडनं केल्या जाणाऱ्या या खर्चावरही प्रश्नचिन्ह आता लोकांकडनं उपस्थित केलं जातं आहे. कॅमेरामॅन सचिन सयामसह Gajanan Umate, T V nine Marathi, Nagpur.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.